तर मंडळी नमस्कार. साहेब नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण ही सांगायची वेळ का येते, कारण या खिलार दुनियेमध्ये भरपूर गोष्टींची संख्या वाढली. तर त्या गोष्टींमधून नेमकी आपल्याला काय पाहिजे किंवा आपण कोणत्या गोष्टीपर्यंत थांबायचं आहे किंवा आपल्याला जी गोष्ट स्वीकारायची तर त्या गोष्टीची खात्री, आत्मविश्वास वाढण्यासाठी वास्तव स्वरूपाच्या मूळ स्वरूपाच्या व्हिडिओ बघितल्यास एक आत्मविश्वास लागणार आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये आपण योग्य आहे म्हणून. तर आज खिलार शेतकरी शान परिवारमध्ये एक व्यक्तिमत्व सहज भेटण्यासाठी आलेले आहे आणि भेटल्यानंतर आज त्यांना अनुभव कोणत्या प्रकारचा आला, त्यांनी काय त्यांना काय शिकाय मिळालं किंवा आज किती वेळ थांबलेत ते, तर याबद्दल त्यांचा अनुभव मांडून घेतोय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब कधी आलात तुम्ही?
मी काल आलो. काल रात्री आम्ही पोचलो होतो. आल्यावर आम्ही खिलार शेतकरी शान परिवाराला भेट दिली. त्यानंतर त्यांचे पशुधन बघून आम्हाला आखीव रेखीव कारीव काटाळ वाढत्या व्हायला चढतं रूप कसं असतं हे आम्ही काल आणि सकाळी अनुभवलं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर व्हिजिट केलं अजून गोट्यावर, अजून गाई बैल बघितले. त्यात त्यांना घेऊन दिलेलं त्यांच्या पारखीनुसार त्यांची कशी रचना तयार होती, त्यांचं कसं पुढं वाढ आहे ते आम्ही सगळं अनुभवलं.
म्हणजे साहेब तुम्ही काल आलात तर तुम्हाला असं वाटलं नाही का की आपण दोन दिवस का थांबायचं किंवा गेल्यानंतर लगेच निघून जायचं, असं वाटलं नाही का?
हो. तसं आम्ही काल ठरवलं होतं की काल आपण रात्री जाऊ आणि सकाळी लवकर नाश्ता केला की निघून जाऊ. पण ज्यावेळी इथं प्रत्यक्षात आम्ही हे <laughs> बघितलं ह्यांचं, तेव्हा परत मन वा इथून निघायचं मन नव्हतं होत. परत वाघ ह्यांचे जे आखीव रेखीवपणा जे बघितला गायींची, एकापेक्षा एक सुंदर गाय इथं, ते बघितल्यामुळं आमचं मन परत जायला पाय निघत नव्हतं आमचं.
साहेब हा अनुभव आयुष्यामध्ये कधी भेटला होता का?
हे आम्हाला कधी नव्हता भेटला. आम्ही फक्त व्हिडिओ बघूनच हे करत होतो, पण व्हिडिओमध्ये बघण्यात आणि इथं प्रत्यक्षात बघण्यात ते भरपूर फरक जाणवतो. कारण कॅमेरामधून ते आपल्याला साईज छोटी वाटते, माप बारीक वाटते, त्याची चमक, त्याचं रंगढंग सगळं आपल्याला एकदम ओळखता येत नाही. ते जसं आपण आता स्वतःहून इथं येऊन बघितलं तर ते आपल्याला समोरासमोर ते वेगळंच रूप दिसतं त्याचं.
साहेब ज्या वेळेला हा फरक तुम्ही जाणवला तर हाच फरक तुम्हाला कोणी सांगत होतं का अगोदर, असा असा फरक असतोय, त्यावेळेला सांगत असताना विश्वास बसत होता का?
त्यावेळी नव्हता बसत विश्वास, कारण ते कॅमेऱ्यात आपल्याला लहान वाटतंय, त्याचं व्यवस्थित दिसत नाही. म्हणजे आणि इथं समोर आल्यावर प्रत्यक्षात त्याची उंची, लांबी, रुंदी भरपूर असते, तर कॅमेऱ्यामध्ये कवर करता नाही येत व्यवस्थित. त्याच्यामुळे ते आपल्याला अनुभवायला थोडंसं परत मनाला खंत वाटते की यायला हे दाखवते तेवढं, सांगते तेवढं, पण ह्यात बारीक दिसतंय. पण ते समोर येऊन बघितल्यावर, स्वतः अनुभवल्यावर मग ते ह्याचं त्याचं रूप, त्याची लांबी रुंदी सगळं त्याचं आपल्याला स्पष्ट बघायला मिळतं त्याचं रूप.
साहेब, हा अनुभव तुम्ही अनुभवायच्या अगोदर तुम्हाला कोणी जाणीव करून दिली होती का ह्या अनुभवाची, असा अनुभव असतो म्हणून?
जाणीव आम्हाला राजसाहेबांनी सांगत होते, त्यांचंच आम्ही व्हिडिओ बघून त्यांची प्रेरणा घेत होतो आणि आम्ही त्या यूट्यूबवरच बघून आम्ही हे करत होतो. पण ज्यावेळी म्हणून आता म्हणलं एकदा जाऊन भेट घ्यावी की एवढं जीव तोडून जर हे सांगतायत की ही वस्तू अशी आहे तशी आहे, वाढत्या वयाला चढतं रूप येतं हे ते, ते आज आम्ही प्रत्यक्षात दोन दिवस फिरून ते अनुभवल्यावर मगच कळलं की बाबा हे खरंच सांगतायत ते एकदम बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे ही गोष्ट.
साहेब धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढला आणि दोन दिवस येऊन थांबलात आणि अनुभवलात आणि तुम्ही व्यक्त झालात किंवा तुम्ही स्वतःला जागे करून घेतलात. कमीत कमी फरक तर जाणवला की मोबाईलमधून प्रदर्शित केलेल्या गोष्टी यात समोर कशा दिसतात. तर वास्तव आपल्याला जर जागं करून घ्यायचं असेल आणि इतरांना जागं करायचं असेल तर सरळ पद्धतीच्या भेटीशिवाय दुसरा पर्याय साहेब नाही.
नाही नाही.
तर शेवटचा मुद्दा आहे की ह्या खिलार गाईची ओढ का,
ओढ अशी आहे की आता कुस्तीच्या फडात पण ती शंकर पुजारी म्हणून सांगतात, सगळं डेरीला घालायचं नाही, घरात एक असलं तयार करा आणि सगळंच बँकेत ठेवायचं नाही, तर आपल्यापाशी पण एखादी अशी वस्तू तयार करा. त्याची आवड म्हणून आणि आपल्याला पहिल्यापासून आवड आहे ह्याची, आपल्या मातीशी शेतीशी ह्याची नाळ जोडलेली आहे, त्याच्यामुळे हे आपल्याकडे एखादं असं तयार करणं ते आपलं स्वप्न आहे आणि ते तयार करायचं एखादं, आणि त्याचे फायदे आपल्याला दुधाचे हे आपल्याला आणि होऊन जातील. त्याच्यामुळे ते आपल्या दारात पण एक अशी सुंदरशी गाय तयार करायचं आपलं स्वप्न आहे.
मग हे स्वप्नातच आपल्याला पूर्ण करायचं आहे का त्याचा खरं नेमका काय फायदा होऊ शकतो खिलार गाय सांभाळल्यावर, किंवा खिलार गायचा अर्थ काय आपल्या भाषेत सांगायचं झालं तर?
खिल्लार गायचा अर्थ म्हणजे आपल्या जीवनातले चार पाच वर्ष वाढवणे आणि आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीसाठी आपण विषमुक्त आहार किंवा दूध दही त्यांना आपण जर तयार करून दिलं तर ते आपल्यापेक्षा अजून थोडे पुढं जातील, बुद्धीला तल्लख होतील आणि त्यांचं शरीरयष्टी चांगली राहील. ह्याच्यासाठी आपण ह्यांचं पालन केलं पाहिजे.
साहेबांनी सुंदर अशा शब्दात किंवा खिलार गायचं जे महत्त्व म्हणतो ते सांगितलं. आणि खिलार गाय म्हणजे काय तर माणसाचं चार वर्ष आयुष्य वाढवण्याचं साधन आहे. तर साहेब तुम्ही ज्या वेळेला सरळ पद्धतीची भेट घेतली, सरळ पद्धतीच्या भेटीत जे अनुभवलं, तर त्यानंतर तुम्हाला विचारतो विचारतो मी की एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की फोनवरून मी तुमच्यासोबत काय फोटो व्हिडिओ शेअर केल्यानंतर किंवा फोटो व्हिडिओ पाठवल्यानंतर एक आकडा सांगायचो, एक गायीची किंमत सांगायचो, कालवडीची किंमत सांगायचो, खोंडाची किंमत सांगायचो, बरोबर आहे?
हो.
तर खरं सांगा साहेब, ती जास्त वाटत होती का कमी वाटायची मोबाईलवरून जर बोललो तेव्हा?
ती आता मोबाईलवर बोलल्यावर आणि ती मोबाईलवर वस्तू बघितल्यावर ती दहा पटीनं जास्त वाटायची किंमत.
बर बर
पण ते आता समोरासमोर आल्यावर, त्याचं माप बघितल्यावर, त्याचा आखीव रेखीव कोरीव काटाळपणा बघितल्यावर मग ती किंमत आपल्याला काहीच नाही वाटत त्याची.
हां बर साहेब, तुम्ही अनुभव स्वतः अनुभव घेतलाय?
पण ते लांबून लांबून अनुभवायला आणि ते जवळ यायला ते लांब दिसतं.
बरं, मग तुम्ही ती गोष्ट वास्तवमध्ये उतरवली आहे का?
हो, आपण ती गोष्ट वास्तवमध्ये आणली आता.
तर वास्तवमध्ये साहेबांनी गोष्ट उतरवली आहे की मोबाईलवरून त्यांना तुमच्यासारखंच किंमत जास्त वाटायची, एवढे ह्याला कशाला, तेवढे त्याला कशाला, अशा अनेक प्रश्नांनी हे गुंडाळून गेलेले होते. ज्या वेळेला सर्व पद्धतीची भेट घेतली किंवा त्यांनी एखादी गोष्ट घडवली त्यावेळेला त्यांची शंका निरसन झाली, हे तुम्हाला तुमच्यासमोर व्यक्त करून देतोय. साहेब, सध्या आपण काय करताय?
सध्या मी आर्मीमध्ये जॉबला आहे.
मग आता इकडं जॉबवरून इकडं येणं कसं काय केलं?
जॉबवरून इकडे येणं म्हणजे आता आवड तेवढी निर्माण झाली आणि रोज यूट्यूबवर बघून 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 ते असं वाटायचं की एक दिवस आता कधी जाईल मी आणि कधी भेट घेईल, असं आता तीन चार वर्षाचा कालावधी गेला तरी येण्यासाठी. पण आता वाटतं की आपण त्यावेळी आलो असतो तर अजून थोडंफार आपल्याकडं प्रगती झाली असती आणि आपण पण सुरुवात करून आपलं पण कुठंतरी आज स्टेबल झालं असतं.
मग या ठिकाणाची ओढ का लागली होती किंवा या ठिकाणी जे यायचं का होतं, इतर ठिकाणी जायचा काय निर्णय घेतला होता का कुठं?
नाही, कुठं जायचं नव्हता घेतला, कारण इथं जे हे जीव तोडून जे तुम्ही सांगताय, एवढं जे ज्ञान तुमचा अनुभव जे वाटताय फुकटमध्ये आणि त्याचा फायदा आपल्याला होईल.
हं, हं. हं, हं.
आणि तुमची जी सिद्धापूर खान, सिद्धापूर गाव, हे जे हे जे तुमच्याकडं कार्यकुटीर ते आहे ते आपल्याला अनुभवण्यासाठी आम्हाला इथंच यायचं होतं.
हं. साहेब, तुम्ही महत्त्वाचं बोललात, मी जे ज्ञान फुकट देतोय किंवा मी फुकट ओरडतोय, साहेब हे चालू राहिलं पाहिजे का यात बदल घडवावा, एक तुमचं मत काय? एक पब्लिकमधून एक तुम्हाला एक सिलेक्ट करतोय आणि विचारतो.
ह्यात पब्लिकमधून असं आहे आता ते आपल्याकडं आहे ते वा वाटल्यावर वाढतंय म्हणतात, पण त्याचं लोकांना व्हॅल्युएशन कळत नाही, त्याची किंमत अजून आपल्या लोकांना माहीत नाही. त्याच्यामुळं ते विकत विकलेलं ते लोकांना विकत घ्यायला सोपं वाटतंय, पण फुकटचं वाटतंय की नाही काहीतरी बडबड करतंय, काहीतरी सांगत बसतंय, त्याच्यामुळं फुकटचं ज्ञान लोकांना घेऊ वाटत नाही.
मंडळी, यासाठीच पाठीमागची व्हिडिओ टाकली होती की ज्या वेळेला मोफत गोष्टी देतो त्या गोष्टी चव कोणी राखलेली नाही, मी स्वतः अनुभवलं. त्यानंतर त्या ऑर्डर स्वरूपात मी मांडायला सुरुवात केली. म्हणजे आज कोणाला किती गरज आहे हे सिद्ध होते.
हो, ते तर आहे. आता ज्याला गरज, आम्हाला गरज होती व आम्ही एवढ्या लांबून दीडशे किलोमीटरवरून आलो आहे, दोन दिवस आम्ही वेळ दिला, सगळं प्रत्यक्षात अनुभवलं, आसपास फिरून पाहिलं, मग त्याच्यातून आम्हाला बरंच काय शिकायला भेटलं.
म्हणजे साहेबांना गरज होती सरळ पद्धतीनं भेटून आज जीव तोडून जे सांगतोय ते खरं आहे का बघण्यासाठी त्यावेळी त्यांनी स्वतःचं पेट्रोल खर्च केला, पैसे खर्च केला, वेळ खर्च केला, घरची कामं पाठीमागं सोडून इथं थांबले कधीही ओळख नसताना. तर असं प्रत्येकानं स्वतःचा खर्च करायला शिका. आणि कृपया करून विनंती आहे की सर्वांच्या ठिकाणी मला येणं अशक्य आहे.
ते
कारण बघणारे असंख्य लोक आहेत, तर असंख्य लोकांपर्यंत पोचण्यासाठी मला फ्री वेळ नाही. ज्या वेळेला तुम्ही ठरवून बोलवसाल किंवा ठरवून त्यावेळेला म्हणजे सांगचाल की आमची बातमी जगापुढे मांडायची, तर त्यावेळेला आवर्जून मी प्रत्येकापर्यंत पोचण्याचा निर्णय घेतोय. साहेब बरोबर आहे?
हो.
तर यामध्ये काय चुकलं असेल किंवा विचारताना राहिला असेल तुमच्याकडून किंवा माझ्याकडून बोलताना काय राहिलं असेल तरी तुम्ही काय एक दोन शब्दात सांगू शकता, कव्हर करू शकता.
एक शब्द म्हणजे सकाळी उठल्यावर आम्हाला भरत मामांनी एक गोष्ट सांगितली की बाबा दारात एवढी सुंदर अशी गाय पाहिजे की समोरचा माणूस किती उपाशी आला असला, त्याला भूक लागली असली तर गायचं रूप आणि गायचं सौंदर्य, तिचं आखीव रेखीव कार्य कोटीव का बघितल्यावर पणा त्या माणसाची भूक मेली पाहिजे, अशी एक गाय सुंदर आपल्या दारात उभी पाहिजे, तेव्हा ती आपली संपत्ती आहे. पैसा पाणी सगळं इथं ठेवून जायचं आहे. हे मामांनी एक मला लाख मोलाचं वचन सकाळी उठल्या उठल्या सांगितलं होतं.
साहेब, ही गोष्ट याच्या अगोदर कोणी सांगितली नव्हती का?
ह्याच्या अगोदर कोणी नव्हती सांगितली,
नाही.
नाही सांगितली.
तर यावरून लक्षात ठेवा की ज्या घरात जो बाप जिवंत आहे सांगणारा, तर त्या सांगणाऱ्या बापाचा प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य, प्रत्येक अनुभव हा आज व्हिजिटला येणाऱ्यांनी एक आनंदानं व्यक्त करतात. तसं प्रत्येकाच्या घरी जर बाप जिवंत असेल तर त्या बापानं सांगितलेली गोष्ट बारकाईनं अनुभवायला, ऐकायला आणि वास्तवमध्ये उतरवायला विसरू नका. कारण का, प्रत्येकाचा बाप हा चांगलंच सांगत असतो, मात्र त्यातून एखादी गोष्ट जर राहिली तर आपल्या वडिलापेक्षा कोणीतरी सांगणार आहे म्हटलं तर ते सुद्धा ऐकून तुम्ही आत्मसात करणं गरजेचं आहे.
हो, ते नक्कीच करायला
बरोबर साहेब? पण तुम्ही अपेक्षा केली होती की सकाळ सकाळच्या वेळेत किंवा एवढं किलोमीटर पार करून तुम्हाला असं कोणतरी ज्ञान देईल किंवा सांगेल म्हणून?
नव्हती केली का, आमची पण पहिलीच भेट होती. पण तुमच्या ह्या सांगण्याच्या तळतळीमुळं आणि त्या तुमचे हे खिलार जागृत होण्यासाठी आणि खिलार पालक अजून वाढ होण्यासाठी तुमची जी तळमळ आहे ती बघून आम्हाला पण थोडीफार आस लागली की बाबा खरंच हा व्यक्ती एवढं जीव तोडून तळमळ करून सांगतोय, एवढं धडपड करून लोकांच्या वस्तू उजेडात आणतोय, तर ह्याला काहीतरी उद्देश आहे मोठा, म्हणून एवढं धडपड करतायत फुकटमध्ये. त्याच्यामुळं आम्हाला पण आस लागली की बाबा खरंच आपण त्या व्यक्तीला जाऊन भेटावं आणि त्यांच्याकडून अजून काहीतरी आपल्याला शिकायला भेटेल, आपल्या पण ज्ञानात भर पडेल, त्या हिशोबानं आम्ही आलो.